नाही, पुन्हा हा एक म्हणायला लागल की पुन्हा चर्चाचे ज्या मुद्द्यावरती आपली
एक मिनिट थांब, थांब, राहू दे, राहू दे, राहू दे. सगळं झाल्यानंतर सांगा रे. थांबा थांबा, अरे राहू दे. एक मिनिट, ओके का?
आपली पाठीमागचे शांत बसा. दादा हात जोडतो दादा, आदेश थोडं शांत बसा.
हा सांगा सांगा, बोलतात ते आता. प्रश्न विचारा, सविस्तर सांगा, बैठकीबद्दल सगळं सांगा आता.
विचारू द्या ना प्रश्न त्यांना.
नाही बोलला बर,
सारखं तुम्ही हे नका
सकाळी
विचारा.
तुम्ही आलात आम्हाला बोलू दे.
थांबलोच बऱ्याच वेळ आम्ही लोणावळ्यामध्येच. आत्तापर्यंत बराच वेळ म्हणण्यापेक्षा आत्तापर्यंत लोणावळ्यामध्येच थांबलो, कारण आम्हाला मार्ग काढायचा, आम्हाला आंदोलन करायचंय हेही खरंय, समाजाला न्याय द्यायचा हे पण खरंय, परंतु मार्ग काढायचा आहे, तोडगा काढायचा आहे, सरकारला सुद्धा आम्हाला सहकार्य करायचंय मराठा समाजाला. म्हणूनच आम्ही आत्तापर्यंत थांबलोत लोणावळ्यातच की कुठेही मार्ग निघू. आझाद मैदानाला जरी सुरू झालं आमरण उपोषण, त्यावेळेस सुरू झाल्यावर आम्हाला आरक्षणच मिळणार आहे मराठा समाजाला, मग गावाकडे जावं लागेल ना. तर मग इथं जर तो प्रश्न मिटत असला तर तिथं जाऊन तरी काय करायचंय? तिथं जायला हौस आहे का काही आम्हाला? तर नाही. माझा समाज आरक्षणासाठी तिथं चाललाय, आम्ही तोडगा निघावा म्हणून इथं आत्तापर्यंत थांबलो, पण तोडगा नाही आहे त्याच्यात. जे आम्ही त्यांना परवा सांगितलं तेच आहे, त्याच्या अगोदर 8 दिवसापूर्वी सांगितलं तोच विषय आहे, 1.5 महिन्यापूर्वी सांगितला तोच विषय आहे, त्याच दुरुस्त्यात त्यांचं तेच सुरू आहे आणखीन सुद्धा. परंतु त्यातलं एक सकारात्मक असू शकतं असं मला वाटतं की त्यांचं एक मोठं शिष्टमंडळ आणखीन थोड्या वेळाने येणार आहे, आणखीन थोड्या वेळाने येणार आहे. त्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की त्याच्यात परिपत्रक, शासन निर्णय, आदेश असणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणलं ठीक आहे, मग तेच येऊ द्या, तोवर आम्ही चालतो मुंबईकडेच. कारण इथं काही जणांच्या काही बाईट आल्यात असं मी ऐकून आहे की बाईट आल्या आता ते गुलाल उधळणार इथंच म्हणून हा लोणावळ्यात. आता मग आम्ही पण थांबलो, आम्हाला आरक्षणाचा गुलाल उधळायचा आहे. म्हणजे एकूण चर्चेत काही नाहीये, सगळे परिपत्रक येत आहेत, निर्णय येत आहेत, अमुक काढतायत, सगळे सोयऱ्यांच्या व्याख्याचं काढतायत, 54 लाखांचा विषय <clears throat> काढतायत, 54 लाखांच्या नोंदी मिळाल्या त्या नातेवाईकाचा विषय काढतायत, म्हणजे काढतायत, येत आहेत, येत आहेत असं म्हणतायत, ते काढतायत, मग ते काढणारच आहे समजा आणखीन पण. आणि मग मी नाही थांबू शकत, मला जात महत्वाची आहे ना. मग त्यांचं शिष्टमंडळ येणार तर पुढे थांबल, आम्ही तिथं थांबू, पुन्हा चर्चा करू.
कधी येणार आहे ते शिष्टमंडळ आणि त्यांची आणि तुमची भेट कुठं होईल?
ते म्हणतील तिथं रस्त्यावरतीच एखादं त्यांना वाटलं मॉप म्हणूया त्याला, आंदोलकांच्या समोर नको, तर मान्य आहे. बाजूला थांबा, आम्हाला तोडगा काढायचा मुंबईपर्यंत जाऊस.
मोठं शिष्टमंडळ म्हणजे कोण असणार आहे त्याच्यावर?
पण आता लगेच निघणार का?
नाही सांगितलं त्यांनी, पण मोठंच
तुम्हाला म्हणजे काय
मोठं म्हणजे कोण? मुख्य काय
मोठं म्हणजे कोण आहे? मंत्री असणार आहेत, अधिकारी
असते ना, मंत्री असते,
मुख्यमंत्री येणार आहेत?
असणार आहेत, त्याच्यामध्ये
अधिकारी बी असते ना. मोठं म्हणलं का मोठ्या मोठ्याचा अर्थ वेगळेच. मोठं म्हणलं म्हणजे दोन्ही बी, सरकारचे बी प्रतिनिधी आणि प्रशासनातले बी प्रतिनिधी मोठेच. मोठ्याचा अर्थ मोठाच.
मुख्यमंत्री येण्याची शक्यता आहे का? तुमचं त्यांचं काहीतरी बोलणं झालं असणार?
नाही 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 नाही, मंत्री काय बांधव आणि काय सचिव येतील असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणलं आम्ही चालतोय मुंबईच्या दिशेनं, तुम्ही सांगा आले ते तिथं कुठं एखादं घर असेल किंवा हॉटेल असेल तिथं बसू. आमचे लोक रस्त्याला ज्या गाड्यांनी चाललो होतो आम्ही ते थांबतील.
कोण कोण कोण
मुख्यमंत्र्यांचं काही बोलणं झालं का तुमच्या?
नाही नाही नाही,
व्हीसीद्वारे तुम्ही काय चर्चा करणार होते मुख्यमंत्र्यांद्वारे काय चर्चा?
रेंजीचाच पत्ता नाही, धन काय विषयावर आणि करणार बी नाही म्हणून सांगितलं मी त्यांना. ते फोन लावत म्हणत होते साहेबांना बोलावं का बरं तरी आपण, त्याच्यापेक्षा आमचंच आज जाहीरपणाने एक मत आहे. चला जाऊ द्या, मला ही विनंती करायची नव्हती पण मला माझ्या समाजासाठी करायची, कारण आम्हाला तोडगा काढायचा आहे. आम्ही मजा करायला आलेलो नाहीत मुंबईला. माझा लोक इथं गाऱ्यात थंडीत कुडकुडतात. आमचा जितकेच मुंबईचे हाल आहेत तितकेच आमचे सुद्धा हाल आहेत. आमचं बी सोपं नाही, दोघांचे हाल होऊ द्यायचे नाही आता हे सरकारच्या हातात. तर आमची अशी विनंती आहे, मुख्यमंत्री साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि अजितदादा पवार साहेबांनी स्वतः प्रत्यक्ष यांनी चर्चा लिहून हे तोडगा काढावा, ही माझी समाजाच्या वतीनं तिघांना सुद्धा विनंती. कारण आम्हाला बी मुंबईला यायची हौस नाही, नसता मात्र मग आम्ही मुंबईकडे निघालेलो. तुम्ही स्वतः तिघही लक्ष घाला, मी समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती केली शेवटची, तुम्ही तिघांनी लक्ष, त्यांनी यावं, चर्चा करावी, ही तोडगा लगेच काढावं.
त्यांनी आलं पाहिजे तुमच्याकडे आता ते.
म्हणजे हे शिष्टमंडळ जे येणार आहे मग त्या
नाही हे असंच राहील दादा चालू. हे शिष्टमंडळ आलं, ते जुनं आलं, नवं गेलं, दुसरे बिचारे विनाकारण मार्ग काढतात, आम्ही त्यांना दोष नाही देणार.
पण शिष्टमंडळाकडून काही तोडगा निघत नाही असं म्हणणं आहे का?
तिघं बी या ना आता कवर माघार आता तिघं तुम्ही या एकत्र या, नाही तर तिघात मिळून एखादा या, पण तुम्ही तिघं आता याच्यात लक्ष घाला की समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती.
नाही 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 शिष्टमंडळाकडून जे
नाही, आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांनी शिष्टमंडळाची चर्चा जी आहे ती व्यासपीठावरती घेतली, मग आज बंद दाराआड का चर्चा केली?
बंदार आड काय इतक्या मापमध्ये कुठे चर्चा करतील ते,
नाही, मग
बरं, तो मुद्दा नाहीये.
तिथं करते
तुम्हाला आता या बाजूला एक आहे की शिष्टमंडळ येणार आहे, दुसऱ्या बाजूला तुम्हाला आझाद मैदानावरती परवानगी
आतापर्यंत तुम्ही व्यासपीठावर शिष्टमंडळाशी चर्चा केली
परवानगी नाकारलेली.
दिलेली नाही. आझाद मैदान पोलिसांनी तुम्हाला एक नोटीस सुद्धा आणून दिलेली आहे आणि ते म्हणतात की तुम्ही दुसऱ्या मैदानावरती तुमचं आंदोलन करा, आझाद मैदानावरती येऊ नका.
नाही
त्याऐवजी नवी मुंबईतलं मैदान सुचवलंय, म्हणजे मुंबईत येऊ नये अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे असं म्हणावं.
नाही नाही, आझाद मैदानावर व्यासपीठ उभा राहिले.
नाही?
तिथल्या कमिशनरनं, ते साहेब कोण आहेत कमिशनर साहेब, त्यांनी दिले मला आताच तिथल्या सगळ्या आमच्या बांधवांचा कॉन्टॅक्ट झालाय, तिथं आम्ही आमरण उपोषण करतोय म्हणून. त्याबाबत ते आमचा अर्ज, आमचा सुद्धा तिकडून आलेला अर्ज आहे, तिथल्या सुद्धा लोकांचा अर्ज आहे, असं काहीच नाही. आणि तुमचं काय होतं,
नाही, आज भूमिका तुमची वेगळी दिसतीये. तुम्ही शिष्टमंडळाला बंद दाराआड चर्चा केली.
तुम्हाला कशावर वाटतंय?
नाही नाही, मग बंद दाराआड चर्चा का केली?
अरे बाबा मी जेवण केलं नव्हतं तिथं, कायच बंधारण फेंदार, माझ्या समाजाला माहिती आहे बंधार
पण पाटील, जी
अहो नाही, पण
नाही काही नाही. उगा वार्ता पसरू नका,
नोटीस आली त्या नोटीसमध्ये काय उल्लेख
आतापर्यंत तुम्ही व्यासपीठावर
काय काही वार्ता पसरू नका.
आहे?
तिथं पण सभा घेतली, तुम्ही तिथं बोलवायला असतो ना शिष्टमंडळाला.
तिथं सभा घेतली, तिथं माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आम्हाला काही प्रॉब्लेम नाही इथं.
आम्हाला प्रॉब्लेम नाही, शिष्टमंडळाला तुम्ही व्यासपीठावर तिथं पण बोलवलं असतं
मग अरे शिष्टमंडळ नाही आहे ते, अधिकारी येते एक दादा, ते एक अधिकारी येत, ते फक्त माहिती द्यायला आले. हे बघा, हे माहिती द्यायला आले ते.
हो, पण मग तिची तर
काय माहिती दिली ते?
अरे पण माझ्या समाजाला अडचण नाही, त्याने का पैसे दिले का मला आणून काही?
आंतरवालीत शिष्टमंडळाबरोबर चर्चा झाली ना.
अरे मग काय तुम्हाला काय नाही समाजाला म्हणलं पाहिजे, अडून नाही
अहो, ते नाही म्हणत, पण शिष्टमंडळाबरोबर चर्चा.
नेमकी काय माहिती दिली आपल्याला?
केलं असं नाही दादा. तुमचा पहिल्या थांबा तुम्ही, थांबा रे.
पाटील साहेब,
तुम्ही पहिल्या दिवसापासून विरोधातच बोलताय, पहिल्या दिवसापासून तुम्ही पहिल्या दिवसापासून.
अहो,
कारण नाही, मराठी समाज दादा.
अरे मला, अरे प्रश्न नाही येतो, खतखत येतो.
आमचा विश्वास आहे दादांवर.
थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट मी बोलतो, एकच मिनिट, प्लीज प्लीज
पाटील साहेब, तुम्हाला शिष्टमंडळाने काय माहिती दिली?
काय माहिती दिली ते
काय माहिती दिली?
प्लीज प्लीज, एक मिनिट,
शिष्टमंडळाने काय माहिती दिली ते तर सांगा.
एक मिनिट थांबा, सगळे शांत बस. ते तुमचे 2 दिवसापासून आला त्याच्यापासून तुमची तीच खतखत आहे, तुमचे प्रश्नच वेगळे आहेत आल्यापासून.
तुम्हीच मागे
अहो नाही, वेगळे नाही, जे आहे समाजाचे ते विचारतो.
अरे माझ्या समाजाला नाही अडचण, मला जेवायचं राहील.
नाही नाही, समाजाला काय अडचण नाहीये.
थांबा हो, एकच मिनिट.
तुम्ही कशाला
अरे ऐका हो, तुम्ही आबा, तुम्ही खरे आधारस्तंभ आम्ही आमचे जनतेचे.
बोलताय.
2 मिनिटं.
ऐका प्लीज, एकच सर, तुम्ही खरे आधारस्तंभ आमचे. ऐका, आतापर्यंत तुम्ही लय साथ दिली मीडियाच्या बांधवांनी. मी जेवण केलं नव्हतं तोवर मला टाइम वाचवायचा होता, म्हणलं चला बोला इथंच जेवता जेवता, इथंच जेवता जेवता बोला. बरं व्यासपीठावर नेलं, पोरं येतं सगळे, तिथंही पोरच होते आंतरवालीत पण. त्यांना विचारलं मी चर्चा करतोय तोवर तुम्ही गाड्या लाईनीत लावा वेळ जाण्यापेक्षा. आणि ते बी भेटेत, ते म्हणजे बाबा लोकात मग आम्ही नाही येत, त्यांचे प्रॉब्लेम आहे. मग मला जातीचा मार्ग काढायचा आहे, मी तरी वागू तरी कसं? ते म्हणते त्या
पण
काय चर्चा झाली नेमकी
पोरात नाही
काय झाली चर्चा?
पाटील साहेब? नेमकी चर्चा काय झाली?
चर्चा काहीच नाही. ते म्हणले आता शिष्टमंडळ कोणते पत्रक घेऊन येणार आहे, म्हणलं येऊ द्या, मग मी चाललो मुंबईकडे.
बरं, काही मुद्दे तुम्ही लिहून घेतलेले आहेत, काय मुद्दे आहेत?
काहीच नाही, तेच मी बोललेलो होतो ते, ते काहीच नाही.
काय आहेत मुद्दे नेमके?
चाल चालता माझ्या ध्यानात राहावं म्हणून घेतलं.
नाही, पण नवं ऐका ना, नवं शिष्टमंडळ आणि जुनं शिष्टमंडळ.
आता कन्क्लुजन काही आहे का? आता कन्क्लुजन काही आहे?
54 लाखाच्या नोंदीबाबतची चर्चा झाली, त्यांच्या नातेवाईकांना प्लस चर्चा झाली, सगळ्या स्वऱ्यांच्या अध्यादेशाबद्दलची चर्चा झाली. आम्हाला तिन्ही अत्यंत गरजेची आहेत. प्रॉपर्टीच्या खटल्याबद्दलही झाली, पण ते तो समजा बाकीचा जनरल विषय ते लगेच करायला तयार आहेत. आमच्या गुन्ह्याबद्दल राज्यातल्या झाली, ते म्हणले ते आदेश काढतायत आणि घेऊन यायले. म्हणलं मग काय चर्चा करून उपयोग आहे. मग जेवायचं झालं, म्हणलं मी जातो, आम्ही मुंबईकडे निघतो.
नाही, नवे
फक्त बंदाराड मला डाग नका लावू, मी तुम्हाला विनंती करून सांगतो, मी बंदाराडचा नाहीये.
किती?
ते भ्यायला लागलेत लोकात यायला.
ओके, मला सांगा, नोंदी किती नोंदी सापडल्या लोकांना, किती प्रमाणपत्र दिलेत, त्याचा काही आकडा सांगितलेला आहे काय?
मग आता मार्ग काढायचा तर काय करावं?
आणि
नाही तोंडी सांगितलंय, पण अधिकृत माझ्याकडे आल्यामुळं मी नाही सांगत. अधिकृत नाही, मी त्यांना डाटा मागितला होता, त्यांनी डाटा न आणल्यामुळं मी नाही सांगू शकत.
त्यांनी काय तोंडी किती सांगितलंय?
नाही नाही, नवीन तुम्ही म्हणले की नवं शिष्टमंडळ, जुनं शिष्टमंडळ,
एक कंटिन्यू होऊ दे ना प्रश्न.
हा,
बरं, आझाद मैदानावर
नोंद थांबा.
मग ते काय नवं आणि जुनं काय फरक काय?
परवानगी नसली तरी तुम्ही आझाद पाटील पाटील ऐका,
ते त्यांचे वैयक्तिक काय आले ते सकाळी,
नाही, नवीन एक आलं होतं, ते कुठलं शिष्टमंडळ होतं आपल्याकडे?
ते म्हणले नाव सांगू नका, साहेबाकडूनच चालते, तिकडूनच मंत्रालयाकडून मुख्यमंत्र्याच्या.
आझाद मैदान जरांगे पाटील
काय म्हणतात की नाव सांगू नका.
हेच होतं त्यांचं बी, तेच त्यांनी तेच लिहून नेलंय. हे आता आले परवाचे हे साहेब, त्यांनी तेच लिहून नेलं, आता घेऊन येणार आहेत तेच घेऊन येणार आहेत.
पण याचा कंटाळा आला का?
मला फक्त हा
वारंवार तेच तेच होत आहे. मनोजजी, मला हे सांगा की कंटाळा येतो या सगळ्या गोष्टीचा की तुम्ही वारंवार म्हणतात की आम्हाला आरक्षण पाहिजे, सगळे काही 3-4 महिन्यापासून जे काय ते सांगतात.
तुमच्या शब्दालाच आपलं प्रमाण आहे. कटाळा खरंच आलाय. शेवटचा केलाय प्रयोग आता. ते म्हणले तिकडे भ्यायला लागलो तर म्हणलं मी भाकर खाता खाता बोलू. मला फक्त एवढंच, मी लय प्रामाणिक, मला डाग नका लावू. हा, नाही नाही, सत्यता एक माणूस म्हणून बोलतो, तुमचा पत्रकार म्हणून विचारणं गरजेचं आहे. मी तुम्हाला दोष बी देत नाही आणि समाजाने देऊ नका अजिबात कोणीच, त्यांचं विचारणं गरजेचं आहे. पण बंद दाराआड ते लागलेत भ्यायला की पोरांनी घोषणा दिल्या की ते म्हणतात आमचा अंग थरथर कापत. काय सांगू आता मग? आता आडून जावं तर इकडून मला भेव आहे, नाही जावं तर तिकडून हे.
आझाद मैदानावर परवानगी नाही तरी तुम्ही आझाद मैदानावर जाणार का?
परवानगी दिली, परवानगी घेतली तिथल्या आमच्या बांधवांनी. त्यांनी सांगितले, एक बाजू सुद्धा दिली त्यांनी आझाद मैदानची. तिथं स्टेज लावणं चालू आहे, पोलीस बांधवांनी त्यांना दिली असं त्यांनी मला आत्ता सांगितलंय. वाटल्यास तुम्ही वीरेंद्र पवारांना विचारा दिली का, म्हणजे त्यांच्याकडे ते कागद आहे सगळे.
समजा नाकारली
तुम्हाला नोटीस आली ना, नोटीस सर एक
ती नोटीस याची आहे असं ते पोलीस म्हणले, बॅबी वाचेल नाही.
परवानगी तरी तुम्ही जाणार का सर? परवानगी नाकारली तरी तुम्ही जाणार का?
बोला, तुम्ही बोला.
त्या नोटीशीत त्यांनी मला सांगितलं, मी वाचली नाही. उठलो होतो मी, नेमके कपडे घातले, मला जायचं होतं. ते म्हणले एकच मिनिट, एवढं उत्तर देतो लगेच. त्यांनी मी वाचले नाही. ते म्हणले काहीच नाही, जे कोर्टात आहे त्याच्या बाबतची नोटीस आहे. म्हणलं आमचे वकील बांधव जाणार आहेत.
या नोटिशीमध्ये ते सगळं दिलेलं आहे, कोर्टाने काय निर्देश दिलेले आहेत आणि सोबतच आझाद मैदानावर आंदोलन केल्यास किंवा त्याच्यात ऑब्लिक शिवाजी पार्कवर आंदोलन केल्यास काय अडचणी येऊ शकतात आणि सध्याची जी जमावबंदी आदेश मुंबईमध्ये लागू केला आहे उद्या 26 जानेवारीच्या निमित्तानं ज्या काही सूचना आहेत त्यानुसार तुम्हाला तिथे येणार नाही असं या नोटिशीमध्ये आहे. आणि ही नोटीस तुमच्या नावावर आहे, मनोज जरांगे पाटील, सकल मराठा समाज, अंतरवाली सराटी.
सकल मराठा समाज.
तालुका.